नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवणार आहोत. ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा रवा, maida वगैरे वापरलेला नाही आहे. अतिशय सात्विक पद्धतीने येथे मी ही मिठाई दाखवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे 3 बीट घेतलेले आहे आणि एक मोठा असा ओला नारळ घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला बीट इथे छान असे खिसून घ्यायचे आहे. तर मी येथे वरची साल वगैरे काढून घेतलेली आहे, बीट स्वच्छ करून घेतलेले आहे. आता हे छान पद्धतीने आपण खिसून घेणार आहोत. तर आपलं बीट खिसल्या गेलेले आहे. तरी आता आपण नारळ फोडून घेऊया. तर नारळ फोडल्यानंतर त्यामधले संपूर्ण पाणी आपण बाजूला काढून घेऊया. तर येथे एक वाटी नारळाचं पाणी निघालेलं आहे. तर आपल्याला याच्यातलं ओलं खोबऱ्याची गरज आहे. तर आपण पाणी साईडला करून घेऊया आणि इथे ओलं नारळ हा छान असा खिसून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा मी संपूर्ण साहित्य दाखवते. तर किसलेलं बीट, किसलेलं खोबरं, 1 वाटी तूप, 1 वाटी गूळ. तर मित्रांनो, इथे मी गूळ हा पावडर फॉर्ममध्ये घेतलेला आहे. तुम्ही खडीचा सुद्धा गूळ घेऊ शकता. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक गाईचं तूप ॲड केलेलं आहे. तर येथे मी शुद्ध तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही कुठल्याही तुपाचा वापर करू शकता. फक्त उद्देश हा आहे की रेसिपी आपल्या मिठाईला छान असा सुगंध प्राप्त होतो गावरानी तुपामुळे आणि एक शुद्धता येते आणि खूप छान ही रेसिपी होऊन जाते. त्याच्यामुळे मी इथे गावरानी तुपाचा वापर केलेला आहे. कमीत कमी मला 100 ग्रॅम येथे गावरानी तुपाचा वापर इथे झालेला आहे. तर मित्रांनो, अर्धी वाटी मी येथे दूध ॲड करणार आहे. दुधाच्या जागेवर तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकतात, पण मी येथे आपल्या घरचं दूध वापरलेलं आहे. यामध्ये मी आता चवीपुरती म्हणाल तर साखर न वापरता मी येथे 1 वाटी गूळ वापरलेला आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, बीटमध्ये थोडासा कच्चा प्रकार असतो, कच्चं राहून जातं. त्याच्यासाठी बीटाला आपल्याला छान असं तूप घालून शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे की बीट छान असं नरम पडायला हवं आणि त्याने छान असं तुपामध्ये ते फ्राय पण व्हायला हवं. त्याच्यासाठी मी मध्ये मध्ये प्लेट झाकून घेणार आहे आणि याला छान असं वाफ देऊन घेणार आहे. तर मी ही प्रोसेस 3 ते 4 वेळा केलेली आहे. याची तुम्ही काळजी घ्यायची, कारण की बीटामध्ये थोडासा कच्चा प्रकार असतो. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला खोबऱ्याचा किस ॲड करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं जवळपास बीट छान असं शिजलं गेलेलं आहे आणि बीटाने छान कलरही सोडलेला आहे. तर मी आता पुन्हा प्लेट काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान असं आपण हे वाफवून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आणि तूप ॲड करायचं. ही प्रोसेस आपल्याला स्लो गॅसवर करायची आहे. तर यामध्ये मी आता सगळ्यात शेवटी खोबऱ्याचा किस ॲड करणार आहे आणि पुन्हा आपल्याला याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, खोबऱ्याच्या किसामुळे दोन गोष्टींचा फायदा होतो. एक म्हणजे बीट खूप डार्क असतं तर त्याचा कलर साईडला होऊन जातो आणि थोडं लाईट हा कलर होऊन जातो आणि खोबऱ्याच्या किसामुळे एक छान अशी चव प्राप्त होते. त्याच्यामुळे आपण इथे खोबरंसुद्धा छान असं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि एक वाफ आपल्याला इथे देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं मिश्रण एक कंप्लीट झालेलं आहे मिठाईसाठी तयार. मी येथे एक डिश घेतलेली आहे आणि संपूर्ण साईडला मी येथे तूप ॲड करून घेणार आहे, जेणेकरून आपली ही बर्फी की छान अशी निघेल. तर मित्रांनो, गरम गरम असतानाच आपल्याला याच्यावर ते स्प्रेड करायचं आहे आणि छान असं थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण संपूर्ण मिश्रण या प्लेटमध्ये ॲड करून घेणार आहे, छान असं थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने मिश्रण थंड झाल्यावर त्याच्या छान अशा वड्या पाडून घ्यायच्या. तर मित्रांनो, आपलं रक्षाबंधन स्पेशल मिठाई तयार झालेली आहे. अतिशय सात्विक पद्धतीने मी घरगुती पद्धतीने इथे दाखवलेली आहे. तर नो रवा No maida अशा पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी रक्षाबंधन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.